डाव्या बाजूच्या प्रश्नाकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे एक कागदाचा तुकडा घड्या घालून छिद्रान्वित केलेला आहे. उजव्या बाजूस 1, 2, 3, 4 हे क्रमांक टाकलेल्या चार उत्तर आकृती आहे. कागद उघडल्यावर घड्या सोडवल्यावर जसा दिसेल त्याप्रमाणे दिसणारी उत्तर आकृती निवडा. तुम्ही निवडलेल्या उत्तर आकृतीच्या क्रमांकाने प्रश्नाच्या क्रमांकासमोरील चौकटीत तुमचे उत्तर दाखवा.
ओके, मग मला आता सांग, आता ऑप्शन काय येईल?
तर ऑप्शन नंबर बी येईल.
बी कसं येईल बाळा? आपल्याला फोल्डिंगच व्यवस्थित दिलं नाही, कसं काय बी येईल? हा?
ए.
हा, ए पण येईल, एच येईल. तुम्हाला सांगतो आता बघा, इथं तुम्हाला क्वेश्चन मध्येच तुम्हाला इथं तुम्हाला व्यवस्थित क्वेश्चन दिलेला नाही. ओके, हा डायग्राम द्यायला पाहिजे नव्हती. ओके, हे तुमचे उत्तरच आहे, म्हणजे सांगतो तुम्हाला. आता इथं काय केले सांगतो. हे जे आता तिसरी आकृती, आवाज नको रे, आवाज नको आहे रुचिता. बोलायचं असेल तर आवाज बंद करून बोलायचा. तुमचं तुम्ही तिकडं काय इकडं बघायचं पण नाही, मग लेक्चर बंद करायचं आणि तिकडं बोलत बसायचं, इकडं अजिबात नको डिस्टर्ब. कशाला इथं मी इथं का मी पागल दिसतोय का रे? इकडं बघा, आता इथं काय करायचं आहे. आता ही जी फोल्डिंग आहे, समजा हा आपलं कागद आहे, बरोबर? कागद कसा फोल्ड केलाय? असा आतमध्ये केलाय, बरोबर? त्याच्यानंतर जो आहे तो आपला नंतर असे फोल्ड केलाय, म्हणजे इथं असा फोल्ड केलेला आहे, बरोबर? म्हणजे अशा किती घड्या झाल्या आपल्या? ही तिसरी घडी आहे आणि इथं तुम्हाला कट असा दिला पाहिजे होता इथं, आणि हा इथं एक कट द्यायला पाहिजे, इथं एक अशी लाईन दिली आहे, बरोबर? असं आपण जेव्हा आपण ओपन करू, बघा जसा घड्या घातल्या त्याच्या अपोजिट दिशेने ओपन करू तेव्हा आपल्याला डायग्राम कशी दिसते बघा. ही डायग्राम करेक्ट आहे. असं असं तुम्हाला इथं ऑप्शन द्यायला पाहिजे होतं. इथं हे जे आहे ना बाळांनो, हा इथं सांभा, याला काढतो. क्वेश्चन मध्ये थोडस म्हणजे चुकीचं आहे थोडस, मी तुम्हाला दाखवतो कसं असायला पाहिजे. हा सांगतो तुम्हाला, मी झूम करतो. हा. बघा, असं तुम्हाला द्यायला पाहिजे होतं. हा बाळांनो बघा, आवाज नको रे, कोण करते रे खटर बटर खटर बटर? हा असं द्यायला पाहिजे, बरोबर रे? हे कट इथं दिलेलं आहे, बरोबर?
मग आता ह्याला आपण ओपन करू. बघा, याला जेव्हा आपण ह्या दिशेने ओपन करू तर मग आपली डायग्राम कशी दिसते बघा. हे कट द्यायला पाहिजे होतं, बाकी हे काहीच द्यायला नाही पाहिजे होतं, बरोबर? हे काहीच द्यायला नाही पाहिजे होतं, तर आपलं करेक्ट आन्सर काय आलं असतं? करेक्ट आन्सर आपलं काय हे आहे. ओके, कसं बघा, आता तुम्ही हा फोल्ड, आता सगळं फोल्ड केल्यानंतर याला कट मारलात. कुठं मारलात? हा एवढा आर कट मारला. एवढा कट केल्यानंतर जेव्हा ओपन कराल तेव्हा आपल्याला असा गोल पोर्शन मिळेल. हा इथं कट केल्यानंतर ओपन केल्यानंतर इथे कट येईल, मग हाही ओपन केल्यानंतर इथं कट येईल आणि इथे पण कट येईल. म्हणजे असा इथेही कट येईल, इथेही कट येईल आणि इथेही कट येईल आणि इथेही कट येईल. आपला असा त्याच्यातून चौकून जाणार आहे. ओके, आतमध्ये हे सगळा कट आला पाहिजे. ओके, हा आतमध्ये आणि हा आतमध्ये आणि हा आतमध्ये. ओके, समजलं? जेव्हा तुम्ही कट करून बघा. आता काय करायचं, जसं आपण घड्याळ घालता त्याच्या अपोजिट दिशेने ओपन केल्यानंतर कसं उत्तर येते तुम्हाला चेक करायचं.
हो सर.
मग तुम्हाला तसंही समजत नसेल तर काय करायचं, याची मिरर करायची अशी. याची मिरर केल्यानंतर हा अर्धा इथं कट आहे पोर्शन, तर हा इथं असा येईल. मग नंतर काय करायचं, हा त्रिकोण असा येईल, हा त्रिकोण असा येईल, ही लाईन अशी आहे तर लाईन म्हणजे अशी दिसेल, बरोबर. नंतर काय करायचं, याची मिरर करून बघल्यानंतर हे आपल्याला असा दिसेल, इथं गोल असा होईल. मग पूर्ण याची मिरर केल्यानंतर पूर्ण गोल होईल. नंतर हा आणि हा डॅश येईल. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक ए is correct answer येईल. ओके, बघा हा थोडस इथं चुकीचं दिलं होतं आणि हा म्हणून आपण कंप्लीट केलेला आहे त्याला. ओके, चला 21 कळालं सगळ्यांना? 21 कळालं, बरोबर?
हो.
आपल्याला डायरेक्ट उत्तर आकृती तिथं दिलेली होती, पण हे द्यायला नाही पाहिजे होतं. मी म्हणलं नाही का हा क्वेश्चन पेपर थोडाफार खालीवरी केलाय आणि काही प्रिंटिंग मिस्टेक आहेत, बरंच काही काही आहे. ओके, चला चला 22 नंबर घेऊ. ओके, चला 22 नंबर सांगायचं.
3 मिनिट.
चला फास्ट, चला 22 नंबर बघा फोल्डिंग कशी केलंय चेक करा.
पर्याय
ओके, बघा कागद आहे आपला, कागद घ्यायचा हातामध्ये. कागद घेतल्यानंतर बघा बघा ओके, पर्याय क्रमांक काय 3.
तीन पर्याय.
हो बघा 4 इथं आला बघा जवळ चिटली.
तीन. तीन.
याचं काय काम होतं रे बघा, 4 इथं असायला पाहिजे होता, हा 4 काय केला असा इथे येऊन जवळ येऊन बसलाय. काय करायचं याला, इथं बसायला पाहिजे होता ना, उगाच काहीतरी खोडीपणा करते. चला ठीक आहे, जाऊ दे. इकडे बघा आता हा जो आहे हा कागद आहे आपला, बरोबर? हा कागद, ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो इकडे लक्ष द्या. कागद आहे. आता कागदाला फोल्ड केलंय, याचे आपण 4 तुकडे करू, नाही 3 तुकडे करू. बघा 1 2 3 मध्ये फोल्ड करू. मग पहिला फोल्ड मी असा केला बघा. ए कोण बोलतोय मध्ये?
सांगितलं ना मध्ये बोलू नका म्हणून. हे असा फोल्ड केला इकडून, मग परत हे जे आहे ते असं इकडं मध्ये फोल्ड केलाय, म्हणजे मध्ये असा असा. ओके ओके ठीक आहे, झालं. मग आता त्यांनी काय केले, कट मारले. बघा कट कुठं मारले बघा, तुम्हाला दिसतील. हे इथं कट असा मारलाय आणि हे बघा इथं दिसतंय, इथं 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 सॉरी सॉरी इथं कट आहे का खाली, हा बॅक जातो एक, चल हा ओके, हा इथं कट मारलाय बरोबर बाळांनो, आणि इथं कट मारलाय. मग आता मी ओपन केल्यानंतर याची मिरर होईल का नाही रे? माझा फोल्ड आता माझा कट कुठं मारला होता, इथं मारला, इथं मारला ना त्यांनी. मग ओपन केल्यानंतर याची मिरर होईल, म्हणजे असा इथे ओपन होईल, असं डायमंड बनेल, बनेल का नाही? मग माझा दुसरा फोल्ड इथं मारला होता, इथं कट मारलाय, मग आता मी याला ओपन केल्यानंतर इथं डायमंड असा तयार होईल का नाही? इथं डायमंड, इथं डायमंड, बरोबर ना? आणि ओपन केल्यानंतर बघा आता हे आता कसं ओपन केल्यानंतर काय दिसेल तुम्हाला परत? <clears throat> हा तुकडा कसा, हा आता कुठे दिलाय, हा इथं कट दिलाय, तर माझी हा डायग्राम कुठे कट दिसेल. याला जर असं मी ओपन केल्यानंतर कसं दिसेल, मग हा इथं पण असं असं दिसायला पाहिजे, बरोबर? आणि हा इथं असं दिसायला पाहिजे, असं ही पण ओपन करून असं दिसायला पाहिजे. ओके, तर तुम्हाला अशी आकृती शोधायची आहे, कुठं दिसेल बघा, चेक करा. चला हे तर बरोबर आहे, हे बघा हा तर बरोबर आहे, बरोबर. आता मी याला इथं कट मारल्यानंतर इथं आतमध्ये असं कट मारल्यानंतर आणि ह्याला असं कट मारल्यानंतर बघा इथं आणि इथं कट मारल्यानंतर ओपन व्हायला असं यायला पाहिजे आणि इथं डायमंड व्हायला पाहिजे आणि इथं डायमंड याचा मिरर आणि हे ओपन केल्यानंतर हा रिकामा असला पाहिजे, बरोबर? हा रिकामा असला पाहिजे. ओके, आकृती कुठली कुठली चांगले फास्ट, चला फास्ट सांगायचे. आणि हा इथं ओपन केल्यानंतर हा इथं दिसेल. ओके, इथं नाही, हा इथं दिसेल आणि हा इथं दिसेल. ओके, चला अशी पर्याय क्रमांक 3 मध्ये दिसत आहे. ओके, सगळ्यांना समजते बघा, तुम्ही कैची घ्या आणि तुम्हाला कळून जाईल. ओके, एक दोन कट मारून बघा डायग्रामला आणि तुम्हाला समजून जाईल. ओके, बघा परत एक बार सांगतो कसं कट आणि ओपन कसं आणि फोल्डिंग कशी केले बघा, तुम्हाला कळेल. बघा आपल्या कट मारते बघा कसं मारले, 3 फोल्ड केले, बरोबर. मी माझा कागद असा आहे, परत सांगतो, असे आपण 3 भाग करू. पहिला फोल्ड असा मारलाय, दुसरा फोल्डिंग असे केले म्हणजे त्याला दुमटेवणं, आपल्या भाषेत दुमटेवणं, आपण त्याला दुमटेवलं. ओके, चल त्याच्यानंतर काय केलंय, कट मार, कुठं मारलाय, इथं इथं मध्ये कट मारलाय म्हणजे इथं मारलाय कट. ओके, इथं मारलाय आणि इथं मारलाय. मग याची मिरर करा, ओपन करते वेळेस याची मिरर केल्यावर असं इथं डायमंड होईल आणि इथं पण डायमंड होईल. ओके, डायमंड झाल्यानंतर अजून एक फोल्ड राहतो इथला जो आहे, असा ओपन केल्यानंतर हा रिकामा राहील असा. आणि आता ह्याला जर मी ओपन केल्यानंतर काय होईल, असा इकडे ओपन केल्यानंतर हा इकडे रिकामा राहील, पण इथं एक पोर्शन कट इथं कॉर्नरला येईल, कारण का आतमधला भाग राहतो याचा. असा ओपन केल्यानंतर हा भाग तुम्हाला असा इथं दिसणार आहे असा.
असा हा आणि इथं तुम्हाला असा हा कट दिसणार आहे. ओके, तर अशी डायग्राम आपल्याला कुठं मिळणार आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये तुम्हाला मिळणार आहे. ओके, इथपर्यंत सगळ्यांना समजलं? चला मी आपला टाइम.